हाय, आज आम्हाला ना रस्त्यामध्ये सरड्याचं पिल्लू चाललेलं होतं आणि आज परत गाडीखाली आलं असतं ते, तर आम्ही त्याला वाचवलेलं आहे.
कितना जोर से पड़ रहा है.
आणि हे बघा, दिसतंय ग्रीन कलरचं आहे. ओहो, छान आहे ना. ह्याला पाळायचा विचार करतोय आणि याचं नाव रंगा ठेवणार आहे. रंगा है ना रंगा? बाबो काय बघतोय. हो हो बाबूजी, काय स्टाईल. एक डोळा असा मारून बघतोय. हे बघा. अरे बापरे, तू अंगावर येऊ नको रे, मगापासून केसावर खेळतोय नुसता. नख टोचतायत त्याची भाऊजी.
जाऊन डोसक्यावर बसते बघा.
हम्म, गेला आता केसांमध्ये. हम्म हम्म,
घेऊन जावं का गावाला वाटतं.
चला. <laughs> मस्त आहे ना. शी शी करेल नाही तर.
जादू हो गया.
<laughs> हम्म, कसं असतं, विचार करते सरडा पाळायचा, म्हणजे हा सरडाच आहे आणि सरड्यासारखी रंग बदलणारे माणसं, म्हणजे सरडा आहे, सरड्यासोबत सरड्या सर सरड्यासारखी रंग बदलणारी माणसं भरपूर पाहिलेली आहेत, भरपूर अनुभव घेतलेला आहे. तसं असं वाटतं की या सरड्याला सांभाळावं आणि ह्याच्यासारखे रंग बदलावेत. पण कधी रंग बदलायचे? जेव्हा माणूस जसा वागतो तसंच त्याला उत्तर द्यायचं आणि जसं जशाच तसं राहायचं, असा विचार करते ह्या सरड्याप्रमाणे. तसं राहता येत नाही आहे, तसं जगता पण येत नाही, असं स्वार्थी म्हणून राहता येत नाही, पण प्रयत्न चाललाय आता, बघू. छान आहे ना, मस्त आहे. राजा राजा, आप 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 आप, चल बाबा चल, तुला सोडते. उगाच. भाऊजी घ्या. अरे सोड बाबा सोड. हे बघा, तब्येत ठीक नाही पण ह्याला बघून तब्येत ठीक झाली, सो बेटर फील होते. आणि हे आमचे दीर सर्पमित्र युवराज माने दररोज एक साप पकडत असतात. आज सरडा पकडलेला आहे आणि असा मी प्राणी प्राण्यांचा जीव वाचवतो. तुम्हीही वाचवा, प्राण्यांवर प्रेम करा. प्राणी माणसांपेक्षा तरी वफादार असतात, हाच संदेश द्यायचा आहे.